नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. ही आमची छोटी कन्या आरोही. आमच्या आरोहीची आत्ताच एक्झाम संपलेली आहे, हो ना आरू?
हां.
हां, आरू फर्स्टमध्ये आहे, इंग्लिश मीडियम. तुझ्या स्कूलचं नाव काय बाळा?
New English medium school.
New English medium school, Thergaon, Pune. Okay. तर तू राहायला कुठे आहेस? म्हणजे आपण कुठे राहायला आहे?
Akshay nursing home.
Ashoka society, Akshay nursing home या ठिकाणी मी राहतो.
Nursing home.
थेरगाव.
तर आता आम्ही इथून लवकरच शिफ्टिंग होणार आहोत, आहे का नाही?
हो ना.
तर आमची आरोही आज सर्व अभ्यासक्रमातून फ्री झाली, अगदी म्हणजे कुठलंही टेन्शन नाही. आता दिवसभर आरोही खेळण्यासाठी फ्री आहे, हो ना आरोही?
हो.
तो आता फुल टू एन्जॉय करायचा आहे का नाही? अगदी दोन महिन्यापर्यंत आता आरोही बिनधास्तपणे खेळू शकते. परंतु याचा अर्थ असा नाही की फक्त खेळत राहणं, तर थोडासा अभ्यास करावाच लागणार आहे, हो का नाही?
अभ्यास बंद होईल.
हां.
संपूर्ण वेळ नाही खेळायचं. आपण ह्या ठिकाणी बऱ्याच काही ॲक्टिव्हिटी करणार आहोत. मग तुला स्विमिंग आहे, आहे का नाही? स्विमिंग आहे आणि सिंगिंग वगैरे आपण बघूया, आहे का नाही?
हां.
मग तुला तेही ॲक्टिव्हिटी शिकायच्या आहेत. फक्त एक्झाम संपल्या म्हणजे निवांत आराम करायचं आणि खायचं प्यायचं फिरायचं असं नसतं. अजून काय केलं पाहिजे आपण? आणखी अदर ॲक्टिव्हिटीज आपण केल्या पाहिजेत किंवा आपला अभ्यास जिथं कमी आहे तो आपण इम्प्रूव्हमेंट केला पाहिजे, का नाही?
अभ्यास करायला पाहिजे. पूर्ण करायचं.
समज तुला मराठीचं अ ब अ आई येत नाही आहे किंवा इंग्लिशमध्ये काय स्पेलिंग तुला येत नाहीत, तर त्या तू स्पेलिंग करायचे आहेत, हो की नाही?
करायचं.
हिंदीचं ग्रामर चांगलं करायचं आहे. असं भरपूर काही करण्यासारखं आहे. तर आता आपण मम्मीकडे जाऊया, बघूया मम्मी काय करते. चला या या.
मी एक ॲक्टिव्हिटी बनवली.
तर मित्रांनो, आत्ताच मी मार्केटमधून भाजीपाला खरेदी करून आता आणलेला आहे. एक दोन चार दिवसाला एकदा मी हा भाजीपाला घेत असतो. आणि या ठिकाणी बघा, हा भाजीपाला आणलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. येथे आहेत मिसेस रेणुका. तर आपण काय काय आणलेलं आहे आता काय सांगू शकाल का थोडंसं?
हम्म ॲपल.
गृहमंत्री. ॲपल आहेत, आरोहीला ॲपल आवडतात.
ॲपल
आणखी काय आणलेलं आहे?
बनाना आणि वॉटरमेलन.
बनाना आहे, वॉटरमेलन, कलिंगड आहे आणि या ठिकाणी गाजर आहेत.
फ्रूटचे झाले. हे कांदा.
गाजर गोड आहेत काही?
हो.
खाऊन बघितलेत का?
बघितलं होतं.
नाही मित्रांनो, हल्ली अलीकडे
तितके नाही गोड राहत, थोडंफार.
मित्रांनो हल्ली अलीकडे कुठलाही भाजीपाला इतका चविष्ट गोड राहत नाहीये. आपण जर हे गाजर जर खाऊन पाहिले तर अतिशय सप्पक असतात गाजर हे. कारण आपल्या सर्वांना माहीत आहेच की पुण्यामध्ये जे मंडई आहे किंवा मंडईतून जो काही जो काही भाजीपाला येतो किंवा फळं येतात तर ती अगदी अलीकडच्या काळामध्ये इतके सपक लागतात की याच्यामध्ये भरपूर केमिकल हे मिक्स असतं, तरी पण हे खाणं आवश्यक आहे. तर खाणार काय दुसरं, भाजीपाला खावंच लागतं आपल्याला. तर असं हे सपक किंवा केमिकलयुक्त असं हे खावं लागतं. यामुळे आमची जी पिढी आहे, आता येणारी पिढी, हे याच्यावर ह्याच्या आरोग्यावरती खूप मोठा इफेक्ट किंवा परिणाम होतोय, परंतु लोकांना काही आता काही कळत नाही आहे. परंतु या मानाने जर पाहिलं तर खेडेगावचं जीवन खूपच बेस्ट भारी आहे. तिकडं <clears throat> खेडेगावमध्ये पैसा कमी आहे, पैसा कमी आहे आणि थोडंसं तिकडे लोकांना जास्त काम देखील करावं लागतं, परंतु त्या त्या ठिकाणी वातावरण खूप चांगलं आहे, बेस्ट आहे.
कोथिंबीर पण भेटल्या, पाऊस पण आहे.
आता ही जी कोथिंबीर आहे हे बघा, आता ह्या कोथिंबीर तो चांगला वास येतोय, परंतु ह्याला अशी फुलं आहेत.
वास आहे चांगला. असं केलं असं फुलं आले आहेत.
तर फुलं असलेली कोथिंबीर ही चांगली असते असं म्हणतात, कारण याच्यामध्ये ऑलरेडी आता हे हे जे फुल लागलेले आहेत तर याच्यामध्ये हे दाणे पण तयार होत आहेत आणि ह्याचा सुगंध एक चांगला सुगंध वेगळा येत असतो. परंतु काही लोक फुलाच्या ज्या
कढीपत्ता पण घेतलेला आहे.
ज्या बा ज्या भाजीपाला आहेत कोथिंबीर वगैरे लोक शक्यतो करून घेत नाही, परंतु घ्यायला पाहिजे. खूपच छान वास येतोय.
कढीपत्ता, पालक,
तर याच्यामध्ये कढीपत्ता घेतलेला आहे, पालक पालक देखील घेतलेला आहे.
पालक
हे बघा मित्रांनो, पालक देखील घेतलेला आहे.
पालक चांगले भेटले हिरवी.
आणि मला मी सांगतो की आता ह्या ठिकाणी ॲपलवर जे आहे, आता ह्यातलं काही काही ठिकाणी म्हणजे माल बऱ्यापैकी गोड लागतो किंवा थोडंसं चांगलं पण असतं. बाकी हे लिंबू लिंबू घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, म्हणजे एक दोन ते चार दिवस टोमॅटो आहे कमीत कमी.
लिंबू आहे, अद्रक आहे, हिरवी मिरची, टमॅटो आणि गाजर आणि ही शेंगा, शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग ही खूप चांगली असते आरोग्याला आणि हे खूप बेस्ट आहे आरोग्याला, खूप बेस्ट आहे. आणि याची जी पावडर याची जी पावडर असते मोरिंगा म्हणून, तर ती मोरिंगा नावाची पावडर यापासूनच बनते आणि ती व अंडे आणि कुठले दूध यापेक्षा अतिशय पॉवरफुल ती मोरिंगा नावाची पावडर, त्यातून आपल्याला सर्व काही
सध्याला लिंबू उन्हाळ्यासाठी लिंबू, दूध म्हणजे या याच्यामध्ये भरपूर भेटते.
एनर्जी मिळते. तर ह्या म्हणजे शक्यतो करून हे हे जे आहे आपलं तर हे आपल्याला खाणं आवश्यक आहे.
याच्यात कुठलं भेटतंय कॅल आठवड्यातला एक दिवस तर खाल्लंच पाहिजे,
हां, कमीत कमी एक दिवस किंवा दोन दिवस आपण हे खायला पाहिजे.
खाल्लंच पाहिजे.
शेवगा खूप चांगला आहे आरोग्याला, बेस्ट आहे.
आणि सध्याला लिंबू उन्हाळ्यामुळे
आणि लिंबूसुद्धा मित्रांनो खायला पाहिजे, कारण लिंबूमध्ये सुद्धा भरपूर क जीवनसत्व त्यामध्ये असतं, तर ते आपल्या आहारामध्ये घेणं आवश्यक असतं.
सध्याला लिंबू खूप महाग झाले आहेत, दहा रुपयाला एक भेटतो.
तर तर ते तुम्ही खायला पाहिजे. आणि आपल्या आहारामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या यायला पाहिजे. एकच भाजी नेहमी आपण करायची नाही, नेहमी त्यात बदल करणं आवश्यक आहे. तुम्ही जर आठवड्यात एकदा तुम्ही मांसाहार जर करताय तर ठीक आहे, मांसाहार पण तुम्ही करू शकता, पण हप्त्याला एकदा ठीक आहे.
ठेवून
तर रेट रोटेशन नेहमी हां, तर मिसेस रेणुका अजिबात मांसाहार कुठलंच त्याग करत नाही आहे.
आपल्यामध्ये मांस नाही खात.
मी करायचं माझी पण सवय आता त्यांच्यामुळेच बंद झालेलं आहे. शक्यतो घरात मांसाहार होत नाही आहे. मला चिकन वगैरे आवडतं, पण ते आता यांच्यामुळं बंद झालेलं आहे. तर मी कुठं कधी गावाला गेलो तर त्या ठिकाणी मला खाण्याचा योग येतो, नाहीतर शक्यतो नाहीच. काही लोक जे राहतात त्यांना याचं महत्त्व माहीत आहे की गावकडचं पाणी पण चांगलं असतं आणि त्या ठिकाणचा भाजीपाला पण स्वच्छ आणि ताजा असतो. तर त्या मानाने इथलं जे आहे, इथं दगदग आहे, धावपळ आहे, पळापळ आहे, अन्न पाणी बऱ्याच गोष्टीमध्ये सर्व भेसळ आहे या ठिकाणी आणि आपलं आयुष्य देखील इथं फारच कमी आहे. कारण माझ्या एका महिन्यात आमच्या म्हणजे माझ्या समोरच आमच्या घरातले जवळपास पाच ते सहा लोक एक्सपायर झाली या कोरोनाच्या नंतर. ज्या जसं आपण लस वगैरे जे काही दिले, सेकंड लस, फर्स्ट लस, सेकंड लस, त्यानंतर दोन पाच ते सहा लोक हे पाच सहा महिन्यात ते दगावली. म्हणजे किडनीचा विकार, गुडघे हां गुडघेदुखी वगैरे असं होण्यात आमचे पाहुण्यामधलेच पाच सहा लोक ही एक्सपायर झाले.
म्हणजे पाहुण्यामध्ये पाहुण्यामधले.
तर हे आता हे खरी सिटीमधले दगदग किंवा हा धोका जास्त आहे, परंतु लोकांना जगण्यासाठी या शहराचं आकर्षण जास्त असतं. परंतु चला आता स्वयंपाक करणार आहेत, तर आपण देखील उठूया आणि बघूया या ठिकाणचा हा सर्व भाजीपाला, ह्या किचन आहे.
स्वयंपाक करते मी.
आणि तिकडे नवीन फ्लॅटमध्ये जाण्याच्या पूर्वी एवढा आपला भाजीपाला हा घेतलेला आहे, बघूया पुरतो का नाही. एक अगदी म्हणजे दहा दहा तारखेला आपलं तिकडं शिफ्टिंग होणार आहे, तर त्याच्या अगोदर काय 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 होतं काय काय नाही. आज आज कोणती भाजी करणार आहे?
आज वांग्याची भाजी बनवलेली आहे, तर भाकर बनवलेली आहे थोडीशी.
तर मित्रांनो आता आपण एक एका फ्रूटची रेसिपी आज करूया. बघूया मिसेस रेणुका आज एका फ्रूटची रेसिपी करणार आहे. तुम्ही कोणत्या फ्रूटची रेसिपी करणार आज?
बनाना से
बनाना. हा, बनानाची करणार का?
बनानाच करते.
तर मित्रांनो हे जे फळं आहेत ना, फळं तुम्ही शक्यतो करून जेवणाच्या पूर्वी खा खावीत असं. चला मित्रांनो, आता आजची आजची ही आपली भाजी होत आहे, स्वयंपाक होत आहे. तर मित्रांनो तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आम्ही तीन दिवसांची भाजी एकदाच घेऊन येतो. हे बघा, कारण आमच्याकडे फ्रीज आहे का?
नाही आहे,
नाही आहे, आमच्याकडे फ्रीज नाही आहे, म्हणून आम्ही दोन दिवस तीन दिवस ते त्या दिवसांची एकदाच भाजी घेऊन येत असतो.
दोन तीन दिवसासाठी एकच. फ्रीज असला तर चार पाच दिवसाची आणलं असतं,
हां, फ्रीज जर राहिला असतं तर आपण कमीत कमी चार ते पाच दिवसाची भाजी आपण एकदमच आणली असती आणि ती आठवडाभराची भाजी पण त्या ठिकाणी ती फ्रीजमध्ये राहते.
पण लवकरच फ्रीज घेणार आहे,
हां मित्रांनो, नवीन घरात गेल्याच्या नंतर काय काय गोष्टी किंवा काय किंवा फ्रीज वगैरे आम्ही घेण्याचा विचार आहे पुढे, तर बघूया काय काय होतं.
ते तुम्हाला समजेल ब्लॉग.
हम्म, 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 हम्म.
तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की भाजीपाला हा पुण्यामध्ये कशा प्रकारे मिळतो शहरामध्ये, कारण भाजीपाल्यामध्ये आपल्याला जे जे आवश्यक असतं किंवा जे आपल्याला मिळायला पाहिजे तसं ओरिजिनल काहीच मिळत नाही. आजकाल खूपच डुप्लिकेट होत चाललेलं आहे, केमिकल होत चाललेलं आहे. तर इलाज नाही, आपल्याला खावंच लागणार आहे, तर खाणार काय माणूस. तर असं तुम्हाला त्यातही आपण सांगितलं की शेवग्याची भाजी हे तुम्ही जास्त प्रमाणात खाण्याचा प्रयत्न करा, कारण त्याच्यामध्ये दुधापेक्षाही चारपट जास्त कॅल्शियम असतात. आणि तर मित्रांनो, आपली आजची रेसिपी झालेली आहे. तर अशाच काहीतरी छोट्या मोठ्या अशा रेसिपी किंवा याच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, या आपल्या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब मात्र जास्तीत जास्त करा, शेअर करा. आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा आणि अशा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीसह जीवनामध्ये आनंद घ्या, एन्जॉय करा. चला भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत bye bye. Thank you so much watching for this video.